नमस्कार मैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा दिवा विझवत असताना सीमा तिथे येते. मग सीमाला कळतं की रेवाचा वेगळाच प्लॅन होता, म्हणून आता सीमा म्हणते की हे बघ रेवा, माझ्या आणि सुनेच्या आड येण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या पापाचा घडा भरलाय, त्यामुळे याच्यापुढे तू काही चुकी केलीस तरी त्याला जबाबदार तू असशील आणि मी त्याच्यावरती तुला आता धडा शिकवणार. इतक्या दिवस मी शांत होती, पण यापुढे मी तुझी एकही चुकी सगळ्यांसमोर आणणार आणि तुला सोडणार नाही. त्यामुळे जरा व्यवस्थितच राहा. आता तुला ह्या घरामधून जायची वेळ आली. त्यावर रेवा खूप रेवाला खूप चीड येते. रेवा म्हणते की रमा, ती अडाणी सून, तिच्यासाठी हे सर्व करताय का? मग सीमा अजूनच चिडते आणि म्हणते की मला फक्त तुला इतकंच म्हणायचं आहे की ह्या घरामध्ये तुझं काही स्थान नाही आहे. ती आमच्या घराची सून आहे आणि तिच्यामध्ये जर तू आड येण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतका वाईट कोणीच नसेल. आणि यापुढे लक्षात ठेव, आज जशी रे रमाची हा दिवा तेवत ठेवण्याची जबाबदारी होती ती आज पूर्ण करणारच ती आणि त्याच्यावर मी जबाबदार असणार आहे. त्यामुळे हा दिवा कसा तेवत ठेवत नाही हे मी पाहतेच आणि तू काय करणार ह्याच्यावर मी आज लक्षच ठेवत आहे. तर पुढे आता होळी आली म्हटल्यावर अक्षय रमाला म्हणतो की होळी आहे आणि मला प्रेमाच्या रंगामध्ये तुला रंगून द्यायचं आहे आणि तुझ्या रंगांमध्ये मला रंगायचं आहे. मग रमा म्हणते की अहो काय करताय तुम्ही असं, घरात सर्वजण आहेत, काही करू नका हां. मग अक्षय म्हणतो की नाही, उद्या बघच मी काय करतो ते. मग रमा म्हणते की हो का, मलाही पाहायचं आहे तुम्ही कोणते रंग भरताय माझ्या प्रेमाचे. चला तर मग उद्या पाहूया कोणते रंग भरायचे ते. आता अक्षय रमाला आणि रमा अक्षयला म्हणत असते की होळी आपण खूप छान प्रकारे साजरी करूया. तर त्यांची होळी साजरी होणार का? कारण आता शशिकांत इकडे प्लॅन करत आहे. शशिकांत अभिला म्हणतोय की घरामध्ये ना दोन टीम झाल्यात, अक्षय रमा आणि इकडे तू, मी आणि रेवा. तर मग आपली टीम अजून स्ट्रॉंग बनवायला हवी अभि, काहीतरी हालचाल कर. त्यावर अभि म्हणतो अहो पण घरात काय हालचाल करणार आहात, घरात सर्वजण तर त्या अक्षय आणि रमाच्याच बाजूने आहे, आपण काय प्लॅन करणार आहोत मग? तर शशिकांत म्हणतो की आहे ना एक प्लॅन आहे, अशी कोणतरी व्यक्ती की ती जर आपल्या टीममध्ये आली तर आपली टीम जिंकेल. तर मग आता ही टीममध्ये शशिकांतच्या टीममध्ये असं कोण येतं हे पाहायला खूपच इंटरेस्टिंग वाटणार आहे प्रेक्षकांनो, आणि कोणती टीम जिंकणार हे पाहणं खूप गरजेचं आहे आपल्याला. तर पुढे आता एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाहत राहा मुरंबा. धन्यवाद.